पण हळूहळू हे रोपटं एवढं मोठं झालं गेलं, बघता बघता या शाळेमध्ये 700-800 विद्यार्थी आज शिक्षण घेत आहेत आणि कितीतरी तुमच्यासारखे आज शिक्षण घेऊन बाहेर पडले आहेत आणि तुमचं जे जीवन सुखमय झालं ते पाहण्यामध्ये आम्हाला एक आनंद मिळत असतो. पण आम्ही आमचं स्वतःचं भाग्य समजतो, शिक्षक झालो आम्ही, क्लास 1 अधिकारी क्लास 2 अधिकारी झालं असतं तरी एवढा आनंद आम्हाला झाला नसता. तुमच्याकडे पाहिलं की बागेमध्ये जशी फुलं असतात आणि ते उमलतात आणि ते पाहिल्यामध्ये आपलं मन प्रसन्न होतं, तशी भेट झाली एक आनंद वाटतो आणि जीवनातला एक वेगळाच आनंद असतो. आणि अशा पद्धतीचा आपण काय करत असतो, हे जीवन आता जगतो. प्रत्येकाच्या जीवनामध्ये संघर्ष आहे, संघर्षाशिवाय जीवन नाही. परंतु हे सर्व करत असताना हे शाळेची सुरुवात चांगली झाली. 1993 ला आपली शाळेची पहिली बॅच आणि 1994 ला मला दादांनी इयत्ता दहावीचं वर्ग शिक्षक केलं आणि त्यानंतर मी तुमच्या 7वी बॅचचा 1999ची वर्ग शिक्षक म्हणून मी सलग 25 वर्ष इयत्ता दहावीचाच वर्ग शिक्षक होतो. हे एक मग अभिमानाने सांगतो आणि त्याचे श्रेय मी दादांना देतो. त्याचे एक कारण आहे, दादांनी हा वर्गच माझ्या ताब्यात असा दिला की पालक म्हणून तुम्ही ह्याची जबाबदारी सगळी स्वीकारायची, पालकत्व स्वीकारायचं. आणि त्याचा मला आज असा एक फायदा झाला आहे की फक्त शाळेसाठीच नाही तर माझ्या वैयक्तिक जीवनासाठी सुद्धा झाला आहे. कारण मी दहावीला असताना प्रत्येक विद्यार्थी विद्यार्थिनीचं म्हणजे काय चाललंय, उशीर का झाला, शाळेला काय आलं नाही, अभ्यास कसा चाललाय, त्या पालकाशी माझा संबंध आला गेला, संपर्क आला गेला. आणि त्या संपर्काचं फळ आज मला या ठिकाणी इतक्या सन्मानाने भेटत आहे की प्रत्येक ठिकाणी मान सन्मान भेटत आहे. आणि त्याचं हेच कारण आहे की 25 वर्षे मी इयत्ता दहावीचा वर्ग शिक्षक होते, अभिमानाची एक बाब आहे. त्यानंतर मला जे पाहिजे होतं ते भावने दादानी क्लास 1 क्लास अधिकारी मी तिकडे झाला असतो, पण तरी सुद्धा मला या ठिकाणी मुख्याध्यापक ही पदवी देऊन एक क्लास 2 ची पोस्ट दिली. मी त्यांचा आयुष्यभर का तर ऋणी आहे, मी त्यांच्याबद्दल मी धन्यवाद. दुसरी गोष्ट, आपण ज्यावेळेस शिक्षण घेत असतो, शिक्षण घेत असताना बरेच काही गोष्टी अशा असतात की काही आठवणी आपल्याला त्या काळाच्या. आता तुम्ही त्यावेळेस 1999 ला 15 आणि 16 वर्षाचं वय असत तुमचं, त्यावेळेस आमच्यामध्ये आम्ही 34 वर्षाचा असतो, 34-35 वर्षाचं. म्हणजे आज तुमचं जे वय त्याच्यापेक्षा कमी. कुमटकर सर म्हणले की आमच्यामध्ये आहे की मला चष्मा नाही लागला, आनंदाची गोष्ट नाही लागला पण मला लागला. पण दुसरी गोष्ट आहे की ज्यावेळेस त्या तुमच्या बॅचला जो उत्साह होता त्या काळामध्ये, तोच उत्साह आमच्यामध्ये आज सुद्धा आहे. आणि त्या उत्साहाने तुम्ही शाळा सोडून गेले 27 वर्ष झालं तर तुम्ही फिरून या ठिकाणी येतात. मी बी रिटायर झालो तरी पण फिरून फिरून इथंच येतोय, मला बी कळणार काय झालं का.
म्हणजे हे काय आहे, शाळेवर असणारं प्रेम आहे. दुसरी गोष्ट, आपली शाळा जे तालुक्यात जिल्ह्यात गाजत आहे त्याचे एक कारण तुम्ही आहेत. आज तुम्ही देशात नाही, आपल्या गावचे काय तर नागरिक आहात, पण आपल्या गावामध्ये राजकारण दुसरं काही होईल, पण शाळेच्या बाबतीत एकाने सुद्धा राजकारण आणले नाही आणि म्हणून ही शाळा आपली प्रगतीपथावर आपल्याला दिसत आहे. मग ज्यावेळेस आपण शिक्षण घेत होता, तुम्ही आता शिक्षण घेत होता, तशाच पद्धतीचे एक परदेश सरांनी म्हणले काही आठवणी असतात, पण आता आमच्यापेक्षा तुम्ही हजर जबाबी असतात. समजा विज्ञानचा तास चालू होता, आता आपल्याला तुम्हाला शिकवायचे जागीरदार मॅडम असतात त्यावेळेस, आणि हा त्यावेळेस तुमच्याकडे लांडगे सर होते, हा त्यावेळेस तो तास चालू होता. आणि तास चालू असताना हा गुरुत्वाकर्षण, म्हणजे आपण एखादी वस्तू जर अशी वर टाकली तर काय होतं, ती वस्तू वर जाते, खाली ती खाली येते, त्याला आपण काय म्हणतो, गुरुत्वाकर्षण म्हणतो. आणि तो गुरुत्वाकर्षणचा तास चालू होता. सर शिकवण्यामध्ये मग्न होते, त्यात गाणे नावाचा एक विद्यार्थी होता, त्याने रात्रभर 2 वाजेपर्यंत मोबाईल बघितला आणि शिकवत असताना त्याला लागली झोप, त्याच्या लागला डोकल्या खाला, त्याची चालली मान खाली खाली. सरांनी विचारलंय, अरे गाण्या मान खाली का जाते, झोपला काय? नाही सर म्हणला, ते गुरुत्वाकर्षणाने खाली जाते मला. म्हणजे जीवनामध्ये काही असं क्षण असतात ते आपल्याला त्यातून एक आनंद देऊन जातात. दुसरे एक मला अजून असंच एक संजय कांबळे म्हणून आपला एक विद्यार्थी होता, संजय तुकाराम कांबळे असं करायचं. शाळा आपली नवीनच सुरुवात झाली बांधायला, इथं 3 वर्ग चालू केले खाली इथं, आणि त्या शाळेमध्ये थोडे दगड टाकायचे होते आणि त्यासाठी नववीचा वर्ग खरचडे सरांनी बाहेर काढला वरून, चला आपल्याला दगड टाकायचा. मग आम्ही तिथंच त्या कट्ट्यावर मंदिरापाशी उभा राहिलो आणि त्यांना म्हणलं जावा तुम्ही खाली, आम्ही येतो. ते खाली चालले, पुलावर आले, पण ती मुलं सारखं चालत होती. सरांनी म्हणले जरा पाय उचलून चला की. संजय म्हणतो पोरांनो थांबा. सरांनी पाय उचलाय सांगितले, ते असं वडी पाय उचलाय लागले सगळ्याच मुलांना पाय, म्हणजे असे काय आनंदाचे क्षण असतात. आणि त्या क्षणासाठी आपण काय झालो, आज आपलं जे सुख दुःख जे सगळं आहे विसरून या ठिकाणी एकत्र आलो. एकत्र आले तो आनंदाचा क्षण आहे. आपण सर्वांनी त्याचा एक आनंदामध्ये, जीवनामध्ये असं काही गोष्टी असतातच, प्रत्येकाच्या देवाला सुद्धा दुःख चुकलेलं नाही, परंतु विसरून दुःखाला सुख जर मानलं तर निश्चितच ते सुख असतं आणि जीवन तशाच पद्धतीने घडायचं. तुमची एक बॅच एक असा विषय असतो की तुमच्याकडे पाहिल्यानंतर आम्हाला असं एकही विद्यार्थी किंवा विद्यार्थिनी अशी वाया गेलेली दिसत नाही, व्यसनाच्या अधीन गेलेली दिसत नाही. कारण प्रत्येकाने आपलं जीवन चांगल्या पद्धतीने आपापल्या पद्धतीने जगण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा एक आनंदाचा क्षण आहे आणि त्यांचं जीवन अशाच पद्धतीने एक सुख समृद्ध आणि भरभराटीचं जावो अशी एक ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि अशी प्रार्थना करून माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.